हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. मॉर्निंग वॉकसाठी निघालेले आहे. क्लायमेट बघा. अण्णा आले वॉकिंगला जाऊन. अण्णा यायला लागलेत बघा, रोज वॉकिंगला जातात.
बारीक असंच आहे सगळीकडे, असंच आहे.
बायका दिसतात का वरती? आलेत का?
बायका आता एक एक जण कोणतरी गेलं दिसतं बघ.
होय.
बाकी कोण नाहीत मग बायका.
नाही का?
आल्या होत्या एक दोघ जण गेल्या बी.
हां हां.
गेल्या असतील एखाद्या वेळेस, एक दोघ जण असल्या तर असतील.
हां बरं, काठी द्या मला मग, मी आज आणली नाही. वाडी वस्तीवरती कुत्रे असतात, भीती वाटते, त्यामुळे काठी हातात असली म्हणजे बरं असते. ॲक्च्युली परवा मला एक कुत्रं चावलं असतं बरं का, थोडक्यात वाचले मी. त्यामुळे मग अण्णा म्हटले एखादी काठी हातात ठेवत जा, वॉकिंगला येताना रोज घेऊन यायची काठी. आज विसरले मी, नाहीतर घेऊन येते. खूप छान वातावरण, एवढं भारी वाटते ना मला असं वातावरण म्हणजे आवडतं बरं का. मस्त एकदम सगळीकडे हिरवगार, एकदम हळूवार अशी पावसाची झिरझिर बारीक चालू आहे, मस्त वाटतं एकदम. इकडं पण डोंगर बघा, पूर्ण डोंगराच्या मध्ये असं गाव वसलेलं आहे, त्यामुळे छान वाटतं एकदम. तरी अजून मी पुढं गेलेले नाही आहे. पुढं गेल्यानंतर तुम्हाला खरंच खूप आवडेल पाहायला, असं निसर्गरम्य वातावरण छान आहे. डोंगरावरती सगळं असं धुकं पसरलं एकदम, व्यवस्थित दिसत नाही डोंगर. बारीक झिरझिर चालू आहे ना पावसाची, त्यामुळे. हां निघाले, जाऊन येते इथपर्यंत. हां बारीक आहे, इथून येते की माघारी. या क्लायमेटमुळं जरा हवेत गारवा आहे, त्यामुळे स्वेटर घातला आहे, थंडी वाजते म्हणून. पण आता खरंच एवढं जाम उकडायला लागले ना, गरम व्हायला लागले खूप. मगाशी घरून येताना स्वेटर वाटत होतं घालू का नको, पण थंडी वाजत होती त्यामुळे, आणि नंतर परत त्रास नको. तुम्हाला तर माहितीच आहे थंडीचा मला खूप त्रास होतो, त्यामुळे मग म्हटलं आणि नाही जर फिरावं एखाद्या दिवशी, जर वॉकिंगला नाही यावं. ॲक्च्युली कालच पावसामुळे मी वॉकिंगला आले नव्हते, तर एवढे पाय दुखत होते, झोप येईना रात्री, म्हणजे सवय लागली, त्यामुळे मग थोडासा दम लागल्यासारखं झाले. तरी जास्त मी शूटिंग नाही घेतलं, लांब आले खूप, आता डोंगरापर्यंत आले.
थोडंसं अजून 1-2 मिनटं पुढे जाणार आहे आणि नंतर मग तिथून रिटर्न मग माघारी. आज पण वाटत होतं येऊ का नको, येऊ का नको, पण म्हटलं नको जाऊया. थोडंसं वॉकिंग केलं म्हणजे बरं असतं, जरा जेवण पण जातं. बास करते आता, इथपर्यंत आले. हा समोरचा डोंगर आहे ना, त्याच्या पायथ्याला जातात अण्णा, या डोंगराच्या एवढ्या लांब जातात. आता पण कोणीतरी चालले वॉकिंगला.
गावाकडची सुंदर अशी सकाळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट, खरंच हे अनुभवायला एवढं छान वाटतं ना. एवढे दिवस पुण्यात राहिले पण इकडं जसं करमतं गावाकडे तसं सिटीमध्ये मला अजिबात करमत नाही. आणि तुम्हाला पण गावाकडचं वातावरण आवडतं का सिटीतलं वातावरण आवडतं हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. तर खूप छान वाटतंय बघा.
चला इथूनच आता रिटर्न चालले परत. ऐश्वर झोपलाय अजून, नाही तर म्हटलं असता मम्मा मी पण येतो. छान झालं एकदम क्लायमेट, त्याला आवडतं अशा वातावरणात फिरायला. आज पावसाचं वातावरण असूनसुद्धा बऱ्याचशा लेडीज आलेत वॉकिंगसाठी. मला वाटलं होतं की नाही कोणी येणार का तर जरासं झिरझिर आहे, पण आले तर. कसं वाटलं क्लायमेट मग? गावाकडची सकाळ, गावाकडचं वातावरण तुम्हाला आवडलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम फ्रेश ताजी हवा, शुद्ध. चला.
एक ही गाय, एक ही गाय येते.
हां हां, अहो पाणी यायचं नळाला.
थंडीतच आले फिरायला.
अहो नाही फिरावं तर एखाद्या दिवशी त्रास होतोय मग.
होय.
काल वॉकिंगला आले नाही तर काल पाय दुखायला लागले, झोप येईना.
ये. हा, ये गुलाबाची कांडी मी.
हां, त्या दिवशी म्हटलं होता खरं तुम्ही.
हा.
आणि ह्या वातावरणाचं लागून निघते ना, किती छान वाटते हो तुमच्या इथं.
हम्म.
भरपूर झाडं लावलेत बरं का तुम्ही, मस्त वाटते एकदम. हे उन्हासाठी नेट बांधले का?
हा, उन्हासाठी. जरा आता पावसाने जरा खाली आले व्यवस्थित.
फुलाची भरपूर झाडं लावलेत. हा, बऱ्याच पिल्लू दिसत नाही,
काय माग.
पाठीमाग आहे काय?
पाठीमाग पिंजऱ्यात कोंडले.
हां हां, बरी आहे का तब्येत तुमची?
होय.
मावशी रोज बोलवते जाता येता, पण सकाळी सकाळी कसं होतं, एकतर घाई गडबड असते, <laughs> गडबडीत असते सकाळी, आणि आंघोळ पण झालेलं नसते.
हम्म.
काय कात्री काय?
हम्म. कट कराय झाड कात्रे आणले.
हां असू दे. हां हां हां, मुलं टाकतात कुठं पण.
हम्म.
हा वेल हेच आहे ना जाईजुईचा?
शी.
मोगराच की.
होय, मोगऱ्याचं आहे माझ्याकडं.
हम्म.
ह्याची पण एक कांडी द्या मला बरं का.
हम्म.
हां, कारण वेगळ्या पद्धतीची फुलं दिसते ती जरा. जाईजुईचंच म्हणतात काहीतरी.
जाय जुई तिकडं.
होय, कुठं लावलंय गुलाब तुम्ही?
तिथं आहे गुलाब बघू दे की.
हां हां, कसला रेड कलर आहे का कसला?
गुलाबी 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 लालच आहे.
होय, पिंक कलर.
ह्याच्यावर हे आलं या.
हां हां हां, बघा येते का कट कराय, नाही तर राहू द्या, तुम्हाला सकाळ सकाळ त्रास.
सकाळ सकाळचं नाही पण.
इकडून पाठीमागं जायला रस्ता आहे काय?
होय. काय?
मी वास्तूकच्या वेळेस आले होते.
हं.
ही पण छान वाटते.
कुठलं? शोचच.
शोचच आहे ना? आमची इथं वाळवी भरपूर आहे हो, त्यामुळे झाडं म्हणजे येत नाही ती अशी पटकन. वेलात गुंतलंय ना.
हम्म.
आता ह्याचीच कट करून लावते परत मी.
हम्म.
असू द्या, मी कट करते घरी. असू द्या, तसेच नेते आता तरी ते.
होय, झाडांच्यासाठीच आणली, आपल्याला लागते, कुणाला मागायची म्हणून आम्ही घेऊन आलो.
हां हां हां, झाडं कट करायला आहे ना, असं ठामपे आहे.
पण ते काय. हम्म. आपली वस्तू आपल्याला.
होय की. आंब्याचं पण आलं इथं.
हम्म?
आंब्याचं पण आलं की.
होय, आंब्याच उगवले लावून टाकलेली होय.
होय. हां हां, तो फुलांचाच वेल आहे ना?
होय, ती पांढरी जायची म्हणते का नाही ती.
हां हां हां, पण बारीक आहे अजून आहे का नाही?
हम्म.
त्याची नेली असते एखादी कांडी, पण बारक आहे ना. मी कट करू का?
झाड आता ही लयच झालं, आता काढूनच टाकायचं ह्याला बाग.
अडचण होते का नाही पावसा पाण्याचं?
हम्म. हम्म. लागेल, थांब. हम्म.
भरपूर झालं बास.
हम्म.
<laughs> जमिनीत लावते की म्हणजे येईल. ऐश्वरला पण झाडं लावायची लय आवड आहे अहो.
हम्म.
होय, आता दिवसभर म्हणाल मामा हे लाव ते लाव, सारखं चालूच असते त्याचं.
ह्या दिवसात झाड लागून निघते ती, म्हणून मी जाते का अजून.
होय, हे कणेरीचं मी नेलं होतं ना तुमच्याकडून, नाही आलं ते.
आलं का?
तेव्हा असं पाऊसही नव्हता ना, उन्हाळ्याचं कुठलं येते, नाही आलं ते.
हा हा. कनेर पण येते.
हां, चला येते. ह्याची एक कांडी दे की, ह्याची एक कांडी द्या.
हा.
हे लय छान सुगंध असतोय फुलाला ह्या. तुम्हाला सकाळ सकाळ काम लावले मी. <laughs>
त्याची बहुतेक यायच नाही Gayatri ग.
नाही येणार का?
नाही, कलमाच आहे ही.
हाय काय?
हा, द्यायला काय त्याला कट करून टाकतेच, पण येणार नाही.
बरं राहू दे मग. हां हां हां, ते अरे बापरे, अण्णांची काठीच विसरली मी. अजून डबल माघारी निघाले का तर त्यांच्या घरी राहिली काठी अण्णांची. परत मला म्हणतील कुठं विसरून आले. तर आता बरं इथंच लक्षात आलं माझ्या. घेतले काठी, काठीसाठी नंतर माघारी आले. एवढ्या कांड्या गुलाबाच्या आणि वेल पण आहे फुलांचा, एवढ्या दिल्या मावशींनी. बघू आज दुपारी हे कामच आहे, तो पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल, पण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. एवढा वेळ झाला आहे, मला हे म्हणतील की कधी गेले वॉकिंगला. दुसरं काय नाही, कुत्र्याची भीती वाटते, त्यामुळे हे काळजी करत असतात. थोडासा बारीक असा पाऊस सुरू झाला आहे, तर आता पटकन जाते घरी, नाहीतर मी भिजायची पावसात. आता घरी गेल्यानंतर घरची कामं सुरू, त्यात वेळ झाला एकतर, आणि आभाळामुळे असं टाईम समजत नाही किती वाजलेत काय, कारण सूर्यनारायणाचं काय दर्शन दिलं नाही अजून. नारळ मोडलं. तर चला ब्लॉग मी इथंच थांबवते आजचा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन नवीन आणि छान छान ब्लॉग पाहायचे असतील तर Gayatri pujari vlog Sanglikar या माझ्या ब्लॉग चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.